मित्रांनो नमस्कार, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दर शनिवारी यूट्यूबच्या माध्यमातून आपण MPSC राज्यसेवा पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी करंट अफेअर्सचे व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि त्याच इनिशिएटिव्हच्या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. आणि आज जो आपण इश्यू कव्हर करत आहोत त्या इश्यूचं नाव आहे इथेनॉल मिश्रण, इथेनॉल ब्लेंडिंग असं त्याला पॉप्युलरली इंग्लिशमध्ये सुद्धा आपण वाचतो. तर या इथेनॉल मिश्रणाच्या संदर्भामध्ये संपूर्ण कन्सेप्ट आणि हे का बरं केले जात आहे हे संपूर्ण माहिती या व्हिडिओ थ्रू तुम्हाला समजणार आहे. तर इथेनॉल किंवा आपण म्हणू एक बाय प्रोडक्ट आहे, बायोमासचा एक बाय प्रोडक्ट आहे आपल्याला समजलं आहे. शाश्वत भारतासाठी इथेनॉल ब्लेंडिंग आपण करत आहोत. इथेनॉल ब्लेंडिंगचा अर्थ काय? इथेनॉल ब्लेंडिंग म्हणजे जे साधं पेट्रोल आहे त्यामध्ये काही प्रमाणात इथेनॉल मिक्स करून घेणं, यालाच इथेनॉल ब्लेंडिंग असं म्हणतात. ठीक आहे, इंधन क्षेत्रातील शाश्वततेचे महत्त्वाचा टप्पा आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पेट्रोलची बचत किंवा आपण म्हणू कमी पोल्युशन, प्रदूषण होणार त्याला. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळणे म्हणजे स्वदेशी जैव इंधनाचा वापर करणे म्हणजेच इथेनॉल ब्लेंडिंग असं आपल्याला म्हणता येईल. कार्बन उत्सर्जनात घट व परकीय चलनामध्ये सुद्धा याची बचत होणार आहे. म्हणजे आपला इम्पोर्ट जो आहे, तुम्हाला माहिती आहे की आपला इम्पोर्ट हा इनइलॅस्टिक आहे. इनइलॅस्टिक इकॉनॉमिक्सची ही टर्म आहे, म्हणजे आपल्याला त्याला कमी करता येत नाही कारण आपली डिपेंडन्सी भरपूर आहे, आपण तो बाहेरनं इम्पोर्ट करावाच लागतो आणि त्यामुळे आपल्याला कार्बन उत्सर्जनामध्ये आपण जर कमी इम्पोर्ट केला तर कार्बन उत्सर्जन तर कमी होईलच, पण आपल्या पैशांमध्ये सुद्धा बचत होणार आहे. आणि ऊर्जा स्वावलंबन आणि पर्यावरणपूर्वक विकासाचे साधन म्हणून या इथेनॉल ब्लेंडिंगला आपण पाहतो. तर इथेनॉल ब्लेंडिंग म्हणजे काय जर सांगायचं झालं तर फक्त हे चित्र तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आपण म्हणू पेट्रोल आणि इथेनॉल या दोन्हींना मिक्स करून इथेनॉल ब्लेंडिंग असं त्याला आपण म्हणतो. इथेनॉल कशातनं मिळतो? ऊस, मका, भात व जैव कचऱ्यापासून मिळणारा हा जैव इंधन आहे. ठीक आहे, आपण जर पाहिलं तर ऊसासाठी एक fair remunerative price दिली जाते. हे इथेनॉलवरच नियंत्रण करण्यासाठी आहे बरं का, हे एक इंधन आहे. स्वच्छ जळण तिथे होईल, म्हणजे इथेनॉल मिक्स केल्यानंतर प्रदूषण आपल्याला कमी झालेलं दिसेल. इथेनॉल ब्लेंडिंग पेट्रोल हा जो कार्यक्रम आहे हा 2003 पासून सुरुवात आहे, तर वर्ष लक्षात ठेवून आपल्याला गरजेचं आहे. आणि स्वदेशी उत्पादन भरपूर आहे कारण आपल्याकडे ऊस, मका, भात हे भरपूर प्रमाणात उगवलं जातं आणि त्यामुळे याला मिक्स करण्याचं नियोजन सरकार करत आहे. साधारणपणे E20 किंवा 20% तरी त्याच्यामध्ये मिक्स करावं असं सरकारचं प्लॅन आहे. ठीक आहे, आपण जर पाहिलं तर हा इथेनॉल याला आपण इथाईल अल्कोहोल C2, इथे आपण C2H5OH alcohol group आहे. ठीक आहे, हा साखर किंवा ऊसामधनं मिळतो, मक्यामधनं मिळतो, भातामधनं मिळतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जगातला वर्ल्ड बायोफ्युअल डे हा 10 ऑगस्टला ऑब्झर्व केला जातो आणि शुगर स्टार्च सेल्युलोजच्या मदतीने प्रक्रियेच्या द्वारे गॅस स्टेशनच्या द्वारे मग हा आपल्या गाड्या वाहनांमध्ये मिक्स केला जातो आणि इथेनॉल ब्लेंडिंगचा असा कार्यक्रम आपल्याला भारतामध्ये राबवलेला दिसून येतोय. ठीक आहे, जर सरकारची महत्त्व धोरण पाहिली आपण इथेनॉलच्या संदर्भामध्ये तर कोणकोणती आपल्याला दिसून येतात बघा. PM G1 योजना, ठीक आहे, जी शेतीच्या कचऱ्यावरून दुसऱ्या पिढीचे इथेनॉल म्हणजे सेकंड जनरेशन इथेनॉल तयार करण्याचा नियोजन चाललंय. नॅशनल बायो एनर्जी प्रोग्राम हा एक प्रोग्राम आहे आणि व्याजवर सवलत योजना म्हणजे त्याला इंटरेस्ट फ्री असे प्लांट जर टाकले तर त्यावर काहीतरी तुम्हाला GST कपात दिसते, 18 पासून 5% दिले आहे, किंवा त्याला आपण म्हणू व्यावसायिक दृष्टिकोनातून त्याच्यावर कर पैसे सुद्धा कमी आकारायचे म्हणजे त्याला प्रोत्साहन होईल. हे सगळेचे सगळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM G1 योजना आणि नॅशनल बायो एनर्जी प्रोग्राम हे चर्चेमध्ये आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यानंतर सध्याची स्थिती जर आपण पाहिली तर 2022 मध्ये 10% ब्लेंडिंग मिक्स करायचं चाललेलं आहे. 2024 मध्ये साधारणपणे 13,000 पेट्रोल पंपावर E20 इंधन उपलब्ध आहे. E20चा अर्थ म्हणजे काय, 2025 चे लक्ष आहे की 20% इथेनॉल ब्लेंडिंग झाली पाहिजे, म्हणजे आपण म्हणू साधारणपणे 100 लिटरमध्ये 20 लिटर म्हणजे भरपूर इंधन आपलं वाचेल. आणि E20 सुसंगत वाहने विकसित करण्याची चालना भविष्यामध्ये आहे, म्हणजे या पद्धतीचं इंधन वापरता येईल अशा पद्धतीचं वाहन हे बाजारात आलं पाहिजे, हे सरकारचं पुढे नियोजन चाललंय. ठीक आहे, इथेनॉल ब्लेंडिंगचे काय काय फायदे आहेत याचे आपल्याला कोणकोणते इम्पॉर्टन्स दिसून येतात. तर सर्वात पहिले ऊर्जा सुरक्षा म्हणजे एनर्जी प्रोटेक्शन किंवा एनर्जी कन्झर्वेशन आपण म्हणू. साधारणपणे 87% हे आपण आयात तेलावर आपण निर्भर आहोत, इम्पोर्ट करावं लागतं. इथेनॉलमुळे हे काही प्रमाणात आपल्याला कमी होईल. ठीक आहे, 1.1 ट्रिलियन परकीय चलनाची बचत आपल्याला होण्याची यामध्ये 2014 ते 24 मध्ये दिसून येत आहे. आणि काही मेट्रिक टन कचरा तेलाची बचत किंवा आपण म्हणू या कचऱ्याच्या आधारे आपल्याला काय करता येईल, इथेनॉल तयार करता येईल असं म्हटलेलं आहे सरकार. प्रदूषणात घट, इथेनॉल ब्लेंडिंगमुळे कार्बन मोनोऑक्साईड आणि पार्टिक्युलेट मॅटर यांच्यामध्ये उत्सर्जनात घट आहे. त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईडमध्ये सुद्धा आपल्याला घट दिसून येते. म्हणून आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की यामध्ये एवढे स्पेसिफिक पॉईंट लक्षात ठेवण्यापेक्षा इथेनॉल ब्लेंडिंगने प्रदूषण कमी होतं हे तत्व जरी आपल्या लक्षात आलं तरी पण परीक्षेमध्ये माझ्या मते पुरेसं होऊन जाईल.
त्याच्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना आहे. ठीक आहे, साधारणपणे 87,000 कोटी शेतकऱ्यांचा लाभ होईल, कारण ऊस, मका, धान्य ह्याचे स्रोत कोण आहेत? शेतकरी आहेत. साधारणपणे 1,40,000-45,000 कोटी डिस्टिलरी क्षेत्राला लाभ होईल, कारण उद्योग विस्तार होईल, रोजगार निर्मिती होईल इथेनॉल ब्लेंडिंग केली तर. आणि स्थलांतरात घट व ग्रामीण रोजगारात वाढ असल्यामुळे स्थलांतर सुद्धा नियंत्रित होईल आणि शेतकरी जिथे काम करत आहात तिथेच त्यांना शेतीमध्येच एक आपण म्हणू चांगल्या पद्धतीचा उद्योग किंवा व्यवसाय त्यांना मिळेल, कारण इथेनॉल ब्लेंडिंगसाठी आपल्याला यांचं उत्पादन, ऊस मकाचं उत्पादन आपल्याला वाढवावं लागेल. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर शेती विविधकरण आणि अपव्यय कमी करण्यासाठी इथेनॉलची आपल्याला मदत होईल. कमी पाण्याच्या पिकांना चालना दिला जाऊ शकतो, मका, बाजरीसारख्या कमी पाण्याच्या पिकांना चालना दिला जाईल. ठीक आहे, इथेनॉल जर आपण पाहिला तर इथेनॉलचा हा जो दर आहे हा मका, भात यांना जास्त मिळून जाईल, म्हणजे जास्त पैसा यांना मिळेल, म्हणून शेतकऱ्यांच्या इन्कममध्ये वाढेल. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया भात व मका इथेनॉलसाठी वापर, अन्नधान्याचा साठा योग्य वापर करता येईल जो फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडे आहे, आणि अपव्यय टाळून आर्थिक दृष्टिकोनातून फायदेशीर वापर इथेनॉलचा आपल्याला करताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर उद्योग वाढ व विदेशी गुंतवणूक, दीर्घकालीन खरेदी धोरण आहे, उत्पन्न निश्चितता आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर G20चा global fuel alliance G20 मध्ये स्थापनेत भारत आघाडीवर आहे आणि या ग्लोबल फ्युअल अलायन्समध्ये इथेनॉलचा आपल्याला एक प्रोत्साहन केलेलं दिसून येईल वापरण्यात. त्याच्यानंतर नवीन गुंतवणूक येण्याची आपल्याला भरपूर शक्यता आहे 40,000 कोटीपर्यंत, आणि म्हणून या इथेनॉल ब्लेंडिंगचे भरपूर फायदे आहेत हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो वाहन व इंधन पायाभूत ज्या सुविधा आहेत ह्या सुद्धा चांगल्या होतील. E20 engine विकसित वाहन कंपन्यांकडून E20 engine म्हणजे 20% ब्लेंडेड इथेनॉलचा वापर ज्या वाहनात करता येईल त्याच्यासाठी नवीन उत्पादन करावं लागेल. 13,000 पेट्रोल पंपावर E20 इंधनाचा आपल्याला अवेलेबिलिटी दिसून येते आणि नॅशनल ग्रीन मोबिलिटी स्ट्रॅटेजी या धोरणाच्या द्वारे आपल्याला हे इम्प्लिमेंट करता येईल, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता जर आपण पाहिलं तर भारतातील इथेनॉल मिश्रणाशी संबंधित प्रमुख समस्या कोणत्या आहेत? इथेनॉल मिश्रणातील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे पाण्याचा अतिवापर आहे, म्हणजे हा त्याचा ड्रॉबॅक आहे. ठीक आहे, यावर आपण जर पाहिलं तर जे ग्राउंड वॉटर आहे, भूजल आहे, यावर गंभीर परिणाम होताना दिसून येतं. का? कारण साखर सारख्या उत्पादनासाठी पाण्याचा वापर जास्त होतो. पाण्याचा जास्त वापर, त्याच्यानंतर साखर उत्पादनावर अवलंबून आहे सध्या तरी, भूजल संकट आहे, पर्यायी पिकांचा वापर अजून कमी आहे, मका व ज्वारीसारख्या पिकांचा अजून अपुरा वापर आहे. म्हणून हे जर पाहिलं तर हे सगळेच्या सगळे चॅलेंजेस आहे. मला असं वाटतं मुख्य परीक्षेसाठी जर आव्हाने आले तर हे आव्हाने तुमच्या समोर येऊ शकतात. नीती आयोगाने सांगितले की साखर व भात मिळून देशाच्या सिंचन पाण्याचा 70% वापर करतात आणि म्हणून हा भूजलाचा एक संकट आहे. संयुक्त राष्ट्राची रिपोर्ट जर तुम्ही पाहिली, एव्हरी ड्रॉप काउंट्स, त्या रिपोर्टमध्ये पाहिलं तर भारतामध्ये भूजलाची संकट ही अतिशय मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येते. ठीक आहे. जर अन्न सुरक्षा, महागाईवर परिणाम आपण पाहिलं तर अन्नधान्याच्या इंधनासाठी वापर होऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे जिथे अन्नासाठी ज्वारी गेली पाहिजे तिथे इथेनॉलसाठी ती चालली जाईल. त्याच्यानंतर FCIच्या धान्य साठ्यावर परिणाम होऊ शकतो. फूड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन जी रोम इटलीमध्ये स्थित आहे, जैव इंधन वाढीमुळे जागतिक अन्न साखळीवर दबाव आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि हे अन्न कोणाच्या पोटात जाण्यापेक्षा इंधनासाठी डायव्हर्ट होईल आणि म्हणून कुपोषणाचे संकट सुद्धा होईल. यामध्ये आपल्याला ही आव्हाने सुद्धा आपण या प्रोग्राम थ्रू आपल्याला दिसू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर तांत्रिक व वाहन सुसंगतीचे प्रश्न आहे. E10ची वाहनं आहेत, सध्या बहुतांश वाहने ही E10वरच आहेत. E20वर स्विच करायला वेळ लागेल कारण लोकांना पैसे टाकावे लागतील, नवीन वाहनं घ्यावे लागतील. इंजन समस्या, E20 वापरल्यास इंजनमध्ये गंज व इंधन कार्यक्षमता कमी होऊन जाते आणि मॉडिफिकेशन लागेल, जुन्या वाहनांमध्ये चेंज करण्यासाठी मॉडिफिकेशन लागेल. म्हणून आपण लगेच हा आणला आणि लगेच अंमलात येईल असं नाही, त्याला आपल्याला स्ट्रॅटेजिकली जावं लागेल असं आपलं आर्टिकल सांगत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर आर्थिक व्यवहार व किंमत अस्थिरता आहे. साखर धान्य उत्पादनात चढ उतार असतो, म्हणून इथेनॉलच्या इंधनामध्ये कमी जास्त होईल. जसं आज पेट्रोल आणि डिझेलचे भाव हे नियंत्रित आहे, ॲडमिनिस्ट्रेड प्राइस आहे, तसं सरकारने ठरवलेले दर बाजारशी विसंगत असू शकतात, कारण सरकारला कधी कधी पॉलिटिक्स, वोट बँक यावर ते कधी कधी निर्णय घेतात, आर्थिक दृष्टिकोनातून ते योग्य नसतं. इथेनॉलची उष्णता व घनता कमी आहे, त्याचा प्रवासासाठी अधिक इंधन लागते, म्हणजे त्याची क्वांटिटी जास्त लागते, हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. म्हणजे फायद्याबरोबर तोटे सुद्धा आहे. ठीक आहे. पर्यावरणाची जर चिंता आपण पाहिली तर साखर गाळापासून इथेनॉल उत्पादनात जल वापर होतो, जास्त प्रदूषण निर्माण होते. डिस्टलरीतनं म्हणजे प्रक्रियेतनं निघणाऱ्याला आपण विनाशामुळे जलप्रदूषणाचा धोका आहे. झिरो लिक्विड डिस्चार्ज तंत्रज्ञानाची गरज आहे. झिरो लिक्विड डिस्चार्ज म्हणजे असं डिस्चार्ज जे प्रदूषण झिरो करतं आणि आपल्याला ते पर्यावरणासाठी उपयुक्त ठरतं. ठीक आहे. सरकारी अनुदानावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. व्याज सवलत, कर सवलती, धोरणातील बदल, PMG योजना अशा सरकारीच गोष्टीवर अजून म्हणजे प्रायव्हेट सेक्टर अजूनपर्यंत पूर्ण सक्षम झालेला नाही असं आपल्याला सांगता येईल. नवीन प्रकल्पांसाठी आवश्यक आहे. उत्पादन खर्च कमी करण्याची आवश्यकता आहे. व्यवहार्यतेवर परिणाम होऊ शकतो. दुसऱ्या पिढीचा इथेनॉल अजून आपण चालू केलेलं नाही. सेकंड जनरेशन इथेनॉल म्हणजे काय रे, जे अन्नधान्यावर निर्भर नाही, इतर पिकांवर निर्भर आहे. ठीक आहे, असं. त्याच्यानंतर इथेनॉल मिश्रणासाठी उपाययोजना, साखरेशिवाय इतर पिकांची वाढ करणं गरजेचं आहे. पहिला पर्याय पिकं प्रोत्साहन केलं पाहिजे. मका, ज्वारी, बांबू, कृषी अवशेष यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. PMG one व PM किसान यांच्यामध्ये समन्वय आलं पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीने चालतंय. PM किसान आपल्याला माहिती आहे की PM किसान थ्रू शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जातात आणि MSP वर आधारित, ठीक आहे, आपण त्याला मिनिमम सपोर्ट प्राइसवर उत्पादन किंवा त्याच्या आधारित काहीतरी मॉडेल सरकारने आणलं पाहिजे, असा सुद्धा सुझाव आहे. त्याच्यानंतर आपण पाहिला तर ग्रामीण डिस्टलरी व विकेंद्रीकरणाची गरज आहे. लघु डिस्टलरी छोट्या छोट्या आणल्या पाहिजे. स्थानिक पुरवठा साखळी, ठीक आहे, लोकल सप्लाय चेन मॅनेजमेंट देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फार्मर्स प्रोड्युसर्स ऑर्गनायझेशन, शेतकरी उत्पादक संघटना, ठीक आहे, म्हणजे जसं आपण बचत गट आहे तसे हे संघटना आहे जे एकत्रित येऊन संसाधन एकत्र करतात आणि शेती चालवतात. आणि बायो रिफायनरी क्लस्टर्स म्हणजे उद्योग एकत्रित स्थिर आले तर आपल्याला फायदेशीर होईल. म्हणजे या आर्टिकलमध्ये फायदे, तोटे आणि त्या तोट्यांना आपण त्या आव्हानांना कशा पद्धतीने आपण ओव्हरकम करू शकतो हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओ थ्रू सॉरी या स्लाइड थ्रू समजत आहे. ठीक आहे. वाहने व इंधन पायाभूत सुविधा सुधारणे, E20ची सुसंगत असणं गरजेचं आहे. जुन्या वाहनांमध्ये मॉडिफिकेशन असणं गरजेचं आहे. इंधन पंपाचा विस्तार करणं गरजेचं आहे आणि सार्वजनिक वाहतूक किंवा E20 वापरासाठी सक्ती करणं सरकारच्या योजनेत असलं पाहिजे. त्याच्यानंतर दर स्थिरता व बाजार आधारित खरेदी झाले पाहिजे. इथेनॉल किंमत स्थिरीकरण निधी, किमतीतील चढउतार सामावण्यासाठी निधी स्थापन झाला पाहिजे. कारण की <clears throat> जसं आपण पहिलं हे पाहिलंय, याला आपण प्राइस स्टेबिलायझेशन फंड असं म्हणतो. ठीक आहे. साखर, ज्वारी यासारख्या पिकांमध्ये किमतीची चढ आणि उतार आहे आणि त्यामुळे बाजार प्रणाली अशी विकसित झाली पाहिजे ज्यामध्ये या स्थिर किमतीवरच इथेनॉल विकलं जाईल, नाहीतर इथेनॉलचा सप्लाय जर कमी झाला तर मग अडचण होऊन जाईल E20चा. ठीक आहे, बाजार प्रणाली विकसित करणं गरजेचं आहे. ऊर्जा प्रमाणपत्रासारखी बाजार प्रणाली म्हणजे carbon based market mechanism, sorry market based mechanism आपल्याला म्हणता येईल. कार्बन क्रेडिट्सद्वारे प्रोत्साहन दिलं पाहिजे. हंगामी दर लवचिकता स्वीकारणं गरजेचं आहे. आता इथे कसा पॉईंट आहे बघा, फॉर एक्झाम्पल इथे <clears throat> जर कोणी एवढं सेव्ह केलं किंवा एवढं प्रदूषण कमी केलं तर प्रत्येकाला काय मिळालं जातं? सर्टिफिकेट. आणि ह्या सर्टिफिकेट थ्रू <clears throat> बँकेमध्ये तो पैसा उभा करू शकतो. हे आपण म्हणू क्रेडिट बेस्ड मेकॅनिझम आहे किंवा आपण मार्केट बेस्ड मेकॅनिझम याला आपण म्हणतो. हे जर आपण बँकेमध्ये गेलो तर बँकवाले सर्टिफिकेट दाखवून म्हणतात की तुम्ही प्रदूषण कमी केलंय, तुम्ही हे पैसे घ्या. मग अशा पद्धतीचं प्रोत्साहन जर आपण केलं, म्हणजे मी E20चं इंधन वापरलंय, त्याचा फायदा काय, मला पैशांच्या स्वरूपात जर तो दिसला तर मी त्याला वापरेल. या पद्धतीचा सुझाव आपल्या <clears throat> इथेनॉलच्या संदर्भात आपण देऊ शकतो. ठीक आहे, जलव्यवस्थापनासाठी उपाय पाहिजे, कारण की तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जेव्हा मी E20चं उत्पादन करतो, तो उत्पादन करत असताना त्याच्यामध्ये पाणी हे अतिशय जास्त प्रमाणात लागतं. ओके, आणि म्हणून या पाण्याच्या संदर्भामध्ये PM कृषी सिंचाई योजना आहे, याचा उपयोग तुम्ही करू शकतात. ड्रीप व मायक्रो सिंचन किंवा त्याला आपण ठिबक सिंचन असं मराठीत म्हणतो, याचा उपयोग तुम्ही करू शकतात. झिरो लिक्विड डिस्चार्ज याचा वापर केला पाहिजे आणि नमामी गंगासारख्या वॉटर ट्रीटमेंट युनिट्सची जोडणी केली तर तुम्हाला डेफिनेटली चांगलं फ्यूल पण मिळेल, इंधन पण मिळेल आणि प्रदूषण सुद्धा तुमचं कमी होईल मित्रांनो. त्याच्यानंतर गुंतवणूक वाढणे व खाजगी सहभाग करणे गरजेचे आहे. इथेनॉल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फंड पायाभूत सुविधांसाठी स्थापन करू शकतात. मेक इन इंडियाच्या प्रोग्राम अंतर्गत ज्यामध्ये 26 क्षेत्र आपण आयडेंटिफाय केलेले आहेत, या 26 क्षेत्रापैकी इथेनॉल सुद्धा एक क्षेत्र आहे. FDI, PPP model म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे सरकारी आणि खाजगी क्षेत्रांनी एकत्रित करून एखादी योजना चालू करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर धोरण समन्वय शासन, राज्यस्तरीय धोरण आखू शकतात. सिंगल विंडो अप्रोच म्हणजे कोणाला जर करायचं असेल मंजुरी, मला जर एखादी फॅक्टरी टाकायची E20ची तर मी एका ठिकाणीच अप्लाय करेल, लगेच तिथे मला परमिशन मिळेल. एक खिडकी मंजुरी प्रणाली, सिंगल विंडो परमिशन. त्याच्यानंतर धोरण समन्वय, EBP कार्यक्रम व हरित हायड्रोजन धोरण यांचा समन्वय म्हणजे इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम आणि ग्रीन हायड्रोजन यांच्याबरोबर एकत्रितपणे तुम्ही काम करू शकतात. म्हणजे पूर्णपणे ग्रीन एनर्जी किंवा आपण म्हणू प्रदूषण रहित एनर्जी आपल्याला दिसून येईल. इथेनॉल ब्लेंडिंग ही शाश्वत भविष्यासाठी एक संतुलित दृष्टिकोन आहे. ठीक आहे, पर्यावरण संतुलन त्याला मांडता येईल. आपण म्हणू की शाश्वत विकास या धोरणांवर आपल्याला करता येईल. जलव्यवस्थापन आणि प्रदूषण नियंत्रणामध्ये इथेनॉलचं आपल्याला उत्पादन करता येईल. अन्न सुरक्षितता, अन्नधान्य व इंधन उत्पादनाचं संतुलन राखणं गरजेचं आहे. एवढ्याच ह्याचं करू शकतो, एवढं ह्याचं करू शकत नाही, याचं काहीतरी धोरण ऐकू शकतो. तंत्रज्ञानाचा वापर करणं, सॉरी, विकसित करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला सेकंड जनरेशन इथेनॉल आपण हे करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपली गरज पूर्ण करू शकतो. आणि शेवटी जर आपण पाहिलं तर इथेनॉल ब्लेंडिंग भारताच्या ऊर्जा भविष्यासाठी महत्त्वाचं आहे. आत्मनिर्भर भारत हे जर स्वप्न आपण बघतो आणि ऊर्जा स्वावलंबन त्याचा एक फॅक्टर होऊ शकतो. हरित भविष्य, ग्रीन कार्बन उत्सर्जनात घट होऊ शकते, ग्रामीण समृद्धता, शेतकरी उत्पन्नात वाढ होऊ शकते आणि संतुलित विकास म्हणजे अन्न, पाणी आणि इंधन सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपल्याला मिळू शकतो. तर हा जो पॉईंट आहे मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. हा पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे आणि या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण की आपण इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम 2003 पासून जो आहे यावर्षी परत चर्चेमध्ये आहे आणि मला असं वाटतं पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षामध्ये ह्याला विचारण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद मित्रांनो.